शिवसेनेच्या वतीने अंबाळा परिसरातील हायटेक व्यंकटरमणा इंग्लिश स्कूलच्या सांस्कृतिक सभागृहामध्ये कार्यकर्ता लोकसभा निवडणूक मंथन बैठक संपन्न झाली. यावेळी बाबुरावजी कदम यांनी शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांना आगामी निवडणुका तसेच संघटन बांधणीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. त्याबरोबर बाबुराव कदम यांनी विरोधकांच्या निवडणुका खेळण्यामागचा उद्देश केवळ निवडणूक येत ऐशोआराम, मजा व मस्ती करणे धोरण असून आपण खेळलेल्या प्रत्येक निवडणुका ह्या जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी खेळत असून नेहमीच प्रत्येक नवीन आव्हानाला सज्ज राहत असतो. त्यात आपल्यासारख्या कार्यकर्ते देखील कधी न थक थकता माझ्यासोबत राहत माझे मनोबल खचू न देता कार्य करतात, हीच माझी ऊर्जा असल्याचे विचार बाबुराव कदम यांनी व्यक्त केले. लोकसभेची उमेदवारी ऐनवेळी घोषित झाली तरी खचलो नाही, कारण तुमची साथ मला होती आहे. आज मी मी तुमची साथ कशी सोडणार, असा भावनिक संवाद देखील त्यांनी कार्यकर्त्यांशी साधला. कोणतेही पद नसताना कोट्यावधीचा निधी मतदारसंघामध्ये खेचून आणला. माझा विरोधकाला प्रश्न आहे की तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही किती निधी आणला, तो कुठे खर्च केला ते सांगावे. मी तरी सांगतो आजपर्यंत निधी किती आणला आणि कुठे खर्च केला होत आहे. विरोधकांनी समोरासमोर बसून निधीचा तारीखनिहाय लेखाजोखा मांडावा, मी पण मांडतो, असे आवाहन केले.
पडलेल्या हदगाव विधानसभा क्षेत्रातील पंच्याऐंशी शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावला असल्याचे त्यांनी सांगितले. अनेक प्रश्न सोडवणे बाकी आहेत, ते सोडवण्यासाठी कालावधी लागणार आहे, परंतु ते कामे पूर्ण केल्याबिगर स्वस्थ बसणार नाही, असाही शब्दप्रयोग त्यांनी बैठकीच्या वेळी केला. संपन्न झालेल्या बैठकीला हदगाव विधानसभा क्षेत्रातील शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोच्या संख्येने उपस्थित होते. बैठकीच्या वेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची माहिती सांगण्यात आली व गावनिहाय मोफत फॉर्मचे वितरण देखील करण्यात आले.
आपणच काहीतरी चुकीचे मुद्दे टाकतो, आपणच काहीतरी चुकीच्या मुद्द्यावर भ्रमित करतो आणि त्यांचं नेतृत्व आपण आपल्यावर लादून घेतो. आणि अशा लादून घेण्याच्या ह्याच्यामुळं मग जनतेचं खरंखुरं नेतृत्व, बाबुरावजी सारखं नेतृत्व मग थोडाशा फरकाला आपण पराभूत होतो. त्याच्यामुळे ही येणारी जी शेवटची संधी आहे, मुद्दा लक्षात घ्या, ही येणारी विधानसभेची शेवटची संधी आहे. आता बालाजीनं जसं सांगितलं की ही जी जनता आहे ती तुमच्या प्रेमावरची आहे. अजून सोशल मीडिया चालवणाऱ्यांना मी निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं, आजही पुन्हा सांगायलो की आपल्याला एकशे एकोणसत्तर बूथ जिथं मताधिक्य मिळालं ती संख्या वाढवायची आहे, जिथं एकशे अठ्ठेचाळीस वर मायनस आहोत ती संख्या कमी करायची आहे. आणि हे कमी करत असताना आपल्याला जर मतदार वाढवायचे असतील तर आपल्याला कुणालाही उगाच सोशल मीडियावरून कोणावर टीका करत बसू नका. निवडणूक आहे आणि मागच्या पाच कमी करू नका.
कारण लक्षात घ्या, तिथं ते दोघं जण एकत्र आले म्हणजे सगळे तिथं खुश आहेत. जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, न-, नगरपालिका, महानगरपालिका जे असेल ते, पत्ता, पिनकोड, मोबाईल क्रमांक, जातीचा प्रवर्ग. आता याच्यात एक कॉलम आहे, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण स्पष्ट लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे दुसऱ्या राज्यातले असेल तर इथं नमूद करायचं आहे. हे प्रत्येक जणांनी फॉर्म भरून घेऊन जायचे आहे. आपण आपल्या गावातच हे फॉर्म भरा, शक्ती ॲपवर डाउनलोड करा. याच्यासोबत काय कागदपत्र लागणार आहेत हे आता त्यांनी सांगितलेलं आहे, याच्यावरही सुद्धा लिहिलेलं आहे. काय अडचण आली तर संपर्क साधा. परंतु हे खूप मोठं हत्यार आहे तुमच्या हातात, लक्षात घ्या. हे एक खूप मोठं हत्यार आहे घरोघरी पोहोचण्याचं. हे प्रत्येक शाखा प्रमुखांना, बूथ प्रमुखांना मतदान न मागता सुद्धा मतदान मागणार आहोत.
तुळजाभवानीला मी वंदन करते. रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझं विनम्र अभिवादन. आनंद डिगे साहेबांना पण माझं विनम्र अभिवादन. मला आज या छोट्या खाणी बैठक जी घेतली या संदर्भात आपल्या आमदार साहेबांनी जे विधानसभेचे लोकप्रिय होणार
आहे मांडण्याचा, कारण ज्यावेळेस आपण गावामध्ये काम करतो त्यावेळेस तिथे काय काय अडचणी येतात हे फक्त आपल्यालाच माहीत राहतात. कोणी पॉझिटिव्ह बोलते, कोणी निगेटिव्ह बोलते, कोणी म्हणते ह्यानं असं केलं, ह्यानं तसं केलं, पण आपल्यालाच माहीत राहते की कोणी काय केलं. मला एवढंच सांगायचं आहे, जसं की आता आपले आदरणीय गोपाल सारडा भाऊ आणि आपले पी के कदम यांनी एवढं छान मार्गदर्शन केलं. त्यांनी काय सांगितलं आपल्याला की ज्या गावामध्ये आपल्याला लीड आहे, बरोबर आहे, कावळे तपलेलेच आहेत या गोष्टीवर.
सर्वांना मी पुन्हा एकदा जय महाराष्ट्र करतो. आणि आजचा जो आमचा जो विषय आहे की मुख्यमंत्री महोदयांनी लाडकी बहीण योजना जो कार्यक्रम सुरू केलेला आहे, बऱ्याचशा मला वाटते पदाधिकाऱ्यांनी आणि आपल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. परंतु तुम्ही बघितलं असाल सव्वीस तारखेला एक जी आर निघाला होता आणि काल तीन जुलैला सुद्धा एक जी आर निघालेला आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री
काही दुमत नाही, पण खालच्या जे ग्राउंड लेवलला तुम्ही जे हे बसवलेले आहेत, समजा मॅनेजमेंट बसवलेले आहेत, तालुका प्रमुख, उपतालुका पाहिजे ना, यांनी सुद्धा कार्यकर्त्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि सर्वांनी कार्यकर्त्याच्या व्यथा समजल्या पाहिजे ना. तुम्ही म्हणाले तुमच्या गावातून समजा एखाद्या गावातून मतदान जर कमी पडलं
काम करावं एवढी निस्वार्थ. काही जणांची भावना कशी आहे, बाबा बालाजी राठोड साहेबाला साहेब
जिया भाई आगे आओ, नहीं आओ आगे आओ, जिया भाई आगे आओ।
साहेब, काही जणांची भावना कशी राहते, चला बाबुराव साहेब बालाजीरावलाच विचाराले, हे मनातल्या बऱ्याच लोकांमध्ये.
तर बाबुरावजी कदम साहेब यांच्यामुळे झाला. म्हणून आज बाबुरावजीच्या पाठीमागे एवढ्या मोठ्या प्रमाणात जन आधार उभा राहिलेला आहे. हे या ठिकाणी मी मुद्दा म्हणून सांगतो तुम्हाला. या ठिकाणी आपल्याला अनेक मुद्दे आहेत. लाडकी बहीण महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी योजना काढली, ही गोष्ट आवश्यक आहे, लागते, प्रत्येक कुटुंबात गरजू लोक आहेत. परंतु साहेब या ठिकाणी आता आपल्याला एकच सूचना करायची आहे की आपण रॅशनचा जो कार्ड आहे याच्यामध्ये या हदगाव तालुक्यातल्या अकरा हजार लोकांची नावं नाही. आपण संबंधित जे काही तहसीलदार असतील ते ऑनलाईन होईल नव्वद दिवसाला. योजना आहे आपली एकतीस ऑगस्ट पर्यंत. हे लोक पुन्हा त्याच्यातून वंचित राहू नयेत म्हणून आपण तहसीलदार साहेबाला जास्तीत जास्त लवकर.
शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ मंडळी, शिवसैनिक, सरपंच, पत्रकार बंधू, खर तर तुम्हाला सर्वांना माहित आहे, इथंच या सभागृहामध्ये आपली खासदार हेमंत भाऊ पाटील सुद्धा उपस्थित होते. त्यांच्यासाठी तिथं बैठक झाली होती, परंतु अचानक त्यांचं तिकीट कटल्यामुळं पुढं मग द्यायचं कोणाला? वरच्या स्तरावरून चर्चा झाली की आपल्याकडे बाबुराव कदम नावाचा व्यक्ती रिकामाच आहे, बाहेरचे कोणी आपल्या पार्टीत घेऊन त्यांना तिकीट देण्यापेक्षा तर वरच्या वरी झालं ते. आणि मला अचानक रात्री फोन आला तीन वाजता, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आता माझ्या जवळ अहो ते पुढाले नसतील, आणि मी ते मला आता माहित नाही, रात्री तीन वाजता मी फोन ते उचलला नाही, ते कूलर उन्हाळ्यातले गरमी, त्याच्यामुळे ते बाजूलाच बेल गेला. दोन म्हणजे दोन वेळेस दोन कॉल आले. सकाळी मग बघितल्याच्या नंतर मी पहिला फोन संपर्क करून जाधव साहेबासोबत केला. त्यांनी म्हणले रात्री दोन वेळेस तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी फोन लावले, तुम्ही फोन उचलले नाही, तर फोन ताबडतोब तुम्ही मुंबईला निघा. आणि त्याच्यामुळे मी आम्ही बाय रोड मुंबईला निघालो समृद्धी महामार्गाने. आपल्याला इलेक्शनच्या पिरियडमध्ये सुद्धा सांगितलंय आणि आवर्जून आज सांगावंसं वाटतंय की तिथं आम्ही रात्री आठ वाजता पोहोचलो. आठ वाजता जे बसलो, आमचा नंबर केव्हा लागला? सकाळी पावणे पाच वाजता. म्हणजे त्याच्यात काही वेळ डीसीएम देवेंद्र फडणवीस साहेब होते दोन वाजेपर्यंत, पुन्हा तिथं अजितदादा साहेब आले, बरेच उमेदवार होते. पावणे पाच वाजता आमची चर्चा झाल्याच्या नंतर मी तिथून बाहेर पडलो. तरी सुद्धा मी त्यांना जे काही सांगायचं ते सांगितलं होतं, परंतु शेवटी पक्षांचं म्हणणं, त्याचबरोबर काही जणांचं आपल्याही कार्यकर्त्याचं म्हणणं, पुढचं पुढं संधी आलेली सोडायची का, म्हणजे असे अनेकांचे वेगवेगळे विचार राहतात. त्या याच्यातून आपली उमेदवारी त्यांनी तर फायनल केलीच होती, परंतु वेळ अठरा दिवसाचा, अकरा तालुके, बऱ्याच ठिकाणी आपण पोहोचू सुद्धा शकत नव्हतो. सर्कल सर्कल वाईज जिल्हा परिषदेचे जे सर्कल असतात त्या ठिकाणी बैठका लावल्या आणि सेनगाव तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा जाऊ शकलो नाही. एक दिवस तर मला असा आठवते, पूर्ण रात्रभर एक मिनिट सुद्धा झोप घेतली नाही. सकाळी पाच साडेपाच वाजता घरी पोहोचलो, ब्रश केला, तयार झालो की बस पुन्हा गाडीत बसलो, पुढचा दिवस. म्हणजे अशा पद्धतीने आपण अठरा दिवस.